जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत नऊशे चोपन्न लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार अनुदान योजनांची बैठक तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे पार पडली. सदर बैठकीत नऊशे चोपन्न प्राप्त झालेल्या प्रस्तावात त्रुटी आढळून आल्या नसल्याने सर्वच प्रस्ताव मंजूर करण्यात आले. उत्पन्नाच्या दाखल्यांची अंतिम मुदत एकतीस मार्च असते, म्हणून मार्च महिन्यात दोन वेळा मिटिंग घेऊन आर्थिक वर्षातील सर्व प्रस्तावांचा निपटारा करून आम्ही मोकळा श्वास घेतला, असं मत संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमणे यांच्याशी बोलताना सांगितलं. ते पुढे म्हणाले, या आर्थिक वर्षात दोन हजार गरजू लाभार्थ्यांना लाभ दिला. त्यात प्रामुख्याने कुंभोजमधील राजकुमार मुळे यांचा प्रस्ताव एका पत्रकाराने सर्व कागदपत्र दोन दिवसात पूर्ण करून मुळे यांच्यामार्फत आम्हाला दिलीत. मुळे हे कागदपत्र घेऊन आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव आम्हाला बरंच काही सांगून गेला. तेव्हा सर्वजण भावूक झाले होते. या बैठकीस तहसीलदार तथा समिती सचिव सुशील कुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, महेंद्र शिंदे, दौलत पाटील टोप, सुदाम इंगवले, संदेश भोसले कुंभोज, अमोल गावडे कुंभोज, तानाजी ढाले अंबप, संजय देसाई हिंगणगाव, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. सत्यमुखचे प्रतिनिधी सागर जमणे, कुंभोज.
हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीमध्ये आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये एकूण प्राप्त नऊशे चोपन्न प्रस्तावापैकी नऊशे चोपन्न म्हणजे शंभर टक्के अर्ज हे मंजूर करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे एकतीस मार्च पूर्वी सर्व उत्पन्नाचे दाखले एकतीस मार्चची शेवटची मुदत असते आणि लाभार्थ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ह्या महिन्यामध्ये दोन वेळा मिटिंग घेण्याचा निर्णय सन्माननीय तहसीलदार साहेबांनी आमच्या सगळ्या समितीच्या सदस्यांनी आम्ही सगळ्यांनी घेतला. आणि मागच्या मिटिंगमध्ये जवळपास एक हजार आणि आता नऊशे चोपन्न म्हणजे साधारण एक दोन हजार प्रकरणं ह्या एकतीस मार्च पूर्वी हातकणंगले तालुक्यातील लाभार्थ्यांचे मंजूर करण्याचं काम हे आपल्या समितीच्या माध्यमातून झालेलं आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.